नमस्कार, आपले स्वागत आहे. आज आपण एका खूप महत्त्वाच्या विषयावर बोलणार आहोत, कर्जमुक्ती आणि आर्थिक स्वातंत्र्य. तर मग चला सुरू करूया हा प्रवास.
कधी असं वाटतं का की आपण एका कर्जाच्या चक्रात अडकलोय, जिथून बाहेर पडण्याचा मार्गच दिसत नाहीये? खरं तर ही भावना खूप लोकांमध्ये असते, पण घाबरण्याचं कारण नाहीये. यावर मात करता येते आणि आज आपण नेमकं तेच बघणार आहोत.
ठीक आहे, तर सगळ्यात आधी हे कर्जाचं जाळं आहे तरी काय हे समजून घेऊया. कारण बघा, एकदा समस्या नीट समजली ना की त्यावरचं उत्तर शोधणं खूप सोपं होऊन जातं. आजच्या जगात कर्ज घेणं ही खरं तर खूप सामान्य गोष्ट आहे, नाही का? म्हणजे घर घ्यायचंय, गाडी घ्यायची आहे किंवा मुलांच्या शिक्षणासाठी कर्ज लागतंच. पण खरं आव्हान कर्ज घेण्यात नाहीये, ते आहे घेतलेल्या कर्जातून बाहेर पडण्यासाठी एक पक्की योजना बनवण्यात.
चला, आता समस्या तर समजली, आता उपायांबद्दल बोलूया. म्हणतात ना, कुठल्याही मोठ्या कामाची सुरुवात एका चांगल्या स्पष्ट प्लॅनने होते आणि कर्जफेडीचं पण अगदी तसंच आहे.
तर मग चांगल्या प्लॅनचा पाया असतो स्मार्ट गोल्स. आता हे स्मार्ट म्हणजे काय? एस म्हणजे स्पेसिफिक, म्हणजे अगदी विशिष्ट. मी कर्ज फेडेन असं ढोबळमानाने म्हणून चालणार नाही. त्याऐवजी मी पुढच्या 6 महिन्यात माझ्या क्रेडिट कार्डचे 10,000 रुपये फेडणार. हे झालं स्पेसिफिक. एम म्हणजे मेजरेबल, जे मोजता येईल. ए म्हणजे अचिवेबल, जे शक्य आहे, उगाच अशक्य ध्येय नको. आर म्हणजे रेलेव्हंट, जे आपल्या आर्थिक स्वातंत्र्याच्या मोठ्या ध्येयाशी जुळणारं हवं. आणि सगळ्यात महत्त्वाचं टी, टाइम बाउंड, म्हणजे वेळेचं बंधन. 6 महिन्यात असं म्हटलं की एक शिस्त लागते. बघा, असं केल्यावर कर्जफेडीचा रस्ता एकदम स्पष्ट दिसू लागतो. आता ही स्लाइड बघा. इथे एक जबरदस्त गोष्ट दिसतीये. आपल्या EMIमध्ये केलेली एक अगदी छोटीशी वाढ किती मोठा बदल घडवू शकते. समजा एखाद्याचा EMI 5,000 रुपये आहे आणि तो फक्त 500 रुपयांनी वाढवून 5,500 रुपये केला, तर काय होईल? जे 5 वर्षांचं कर्ज आहे ना, ते कदाचित 4 वर्षातच फिटून जाईल. केवढा मोठा फरक! ही एक छोटीशी सवय आपल्याला आर्थिक स्वातंत्र्याच्या कितीतरी जवळ घेऊन जाऊ शकते.
बरं, आता पुढचा मुद्दा, एकापेक्षा जास्त कर्ज असतील तर काय करायचं? कारण अनेक EMI सुरू असले की डोकं चक्रावून जातं, गोंधळ उडतो. पण काळजी नसावी, यावरही एक खूप भारी उपाय आहे.
मग प्रश्न येतोच की ही सगळी कर्ज एकाच वेळी सांभाळायची कशी? सर्वोत्तम मार्ग कोणता? चला, एक अशी पद्धत बघूया जी खूप सोपी आहे पण तितकीच प्रभावी. आणि हो, ती खरंच खूप मोठा बदल घडवू शकते.
या पद्धतीचं नाव आहे स्नोबॉल मेथड. बर्फाचा गोळा जसा गडगडत मोठा होत जातो तसंच काहीसं. करायचं काय, तर सगळ्यात आधी आपल्या सगळ्या कर्जांची एक लिस्ट बनवायची, लहान रकमेपासून मोठ्या रकमेपर्यंत. मग पूर्ण लक्ष फक्त सगळ्यात लहान कर्जावर केंद्रित करायचं. बाकी सगळ्यांचे मिनिमम पेमेंट करायचे, पण उरलेले सगळे पैसे या लहान कर्जावर टाकायचे. आणि एकदा का ते कर्ज फिटलं की जो आत्मविश्वास मिळतो ना, तो जबरदस्त असतो. मग ती रक्कम आणि तोच उत्साह घेऊन पुढच्या कर्जाकडे वळायचं. असं करत करत एक एक कर्ज संपवायचं. याने काय होतं, चिंता कमी होते आणि एक वेगळा जोर येतो. कर्ज फेडलं म्हणजे सगळं झालं असं नाहीये बरं का. पुन्हा त्या जाळ्यात अडकायचं नसेल तर काही चांगल्या आर्थिक सवयी लावून घेणं हे त्याहूनही जास्त महत्वाचं आहे. आणि ह्यात काही धोके आहेत ज्यांपासनं चार हात लांब राहिलेलंच चांगलं, खास करून क्रेडिट कार्ड्स आणि पर्सनल लोन्स. यांचं व्याजदर इतकं जास्त असतं की व्याजाचा डोंगर उभा राहतो आणि सोबत मानसिक ताण तर येतोच. हे असे सापळे आहेत की जे आपल्याला परत त्याच कर्जाच्या चक्रात खेचू शकतात. त्यामुळे यांच्यापासून जरा सावधच.
मग यावर उपाय काय? एक खूप साधा पण प्रभावी उपाय आहे. घरातल्यांशी, कुटुंबाशी पैशांबद्दल मोकळेपणाने बोलणं. जेव्हा घरातले सगळे मिळून खर्चाचं प्लॅनिंग करतात ना, तेव्हा ते एका टीमसारखं काम होतं आणि मग आर्थिक ध्येय गाठणं कितीतरी सोपं होऊन जातं. सगळ्यांना जबाबदारीची जाणीव राहते आणि फालतू खर्च आपोआप टाळला जातो.
आणि आता येऊया सगळ्यात महत्त्वाच्या भागाकडे. हा सगळा जो प्रवास आहे तो टेन्शन फ्री कसा करायचा? कारण कर्जमुक्ती म्हणजे फक्त पैशांचा आणि आकड्यांचा खेळ नाहीये, हा एक भावनिक आणि मानसिक प्रवाससुद्धा आहे.
एक गोष्ट नेहमी लक्षात ठेवली पाहिजे, कर्जाचं ओझं फक्त आपल्या बँक बॅलन्सवर नसतं, ते आपल्या मनावर आणि आपल्या आरोग्यावरही असतं. त्यामुळे स्वतःच्या मानसिक स्वास्थ्याची काळजी घेणं हे कर्ज फेडण्याइतकंच किंबहुना त्याहून जास्त महत्त्वाचं आहे.
आणि म्हणूनच या प्रवासात मिळणाऱ्या प्रत्येक लहान सहान यशाचा आनंद साजरा करा. प्रत्येक EMI भरला की स्वतःची पाठ थोपटा, कारण तो एक विजय असतो. प्रत्येक टप्प्यावर आपला आत्मविश्वास टिकवून ठेवणं हेच या गाडीतलं खरं पेट्रोल आहे, जे आपल्याला शेवटपर्यंत घेऊन जाईल.
तर मग या सगळ्या चर्चेनंतर आता एकच प्रश्न उरतो. आर्थिक स्वातंत्र्याच्या दिशेने आज पहिलं पाऊल कोणतं उचलणार? थोडा विचार करा. कारण आर्थिक स्वातंत्र्याचा प्रवास कुठल्यातरी मुहूर्तावर नाही, तर आज याच क्षणापासून सुरू होऊ शकतो.